सध्या प्रथमेश कोठे हे कुठे सक्रिय दिसत नाहीत, या प्रश्नावर उत्तर देताना नूतन शहराध्यक्ष महेश गादेकर म्हणाले, प्रथमेश कोठे यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही, मात्र त्यांच्या कुटुंबियांवर जो आघात झाला त्या आघातात आम्ही देखील सहभागी झालो आहोत. प्रथमेश कोठे यांना मूळ प्रवाहात आणण्याचा प्रयत्न करू, अशी माहिती गादेकर यांनी दिली आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नूतन शहराध्यक्ष महेश गादेकर यांनी शहराध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारल्यानंतर आज प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. यावेळी बोलताना गादेकर यांनी सांगितले की त्यांच्या कुटुंबियांना आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही, जोपर्यंत ते आमच्या पक्षात आहेत.